येशू मसीह की. येशूमध्ये मला शांती मिळाली, माझ्या पापांची क्षमा हो झाली. येशूमध्ये मला शांती मिळाली, माझ्या पापांची क्षमा हो झाली. रोग सारे येशूने बरे केले, तुझे रोग सारे येशूने बरे केले. जादू टोण्यापासून तुला मुक्ती मिळाली, जादू टोण्यापासून तुला मुक्ती मिळाली. बोला जय जय जय, बोला जय जय जय, बोला जय जय जय, बोला जय जय जय, बोला येशूचा जय जयकार. बोला जय जय जय, बोला जय जय जय, बोला येशूचा जय जयकार. म्हणा, मी येशूमध्ये आहे, येशू माझ्यामध्ये आहे. म्हणा, मी येशूमध्ये आहे, येशू माझ्यामध्ये आहे. पुन्हा आपण देवबापाच्या पवित्र वचनाकडे जाऊया. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही पाहिलं, काय पाहिलं मागच्या आठवड्यामध्ये? मनश्शे. मनश्शे जो होता तो देवाच्या मार्गावरती चालला नाही. जसा त्याचा बाप हिजकिया देवाच्या मार्गावरती चालला, देवाच्या आज्ञाचं पालन केलं आणि देवाची इच्छा, हिजकिया म्हणजे देवाचं लेकरू, त्याने पूर्ण केली. पण त्याचा मुलगा जो राजगादीवरती बसवण्यात आला, त्यानंतर आम्ही पाहिलं की त्यानं त्या यरुशलेम शहरामध्ये किंवा देवाच्या नगरीमध्ये सर्व देवाचं काम, परमेश्वराचं काम त्याने बंद केलं आणि त्या ठिकाणी सगळी मूर्ती पूजा आणली आणि संपूर्ण इस्रायल लोकांना त्याने पुन्हा मूर्ती पूजामध्ये घेऊन तो गेला. म्हणजे आमच्या लक्षात येतं की जसा बाप वागतो.